Thank you very much, thank you. आमच्या अधिकाऱ्यांना पण घ्या याच्यामध्ये, सोबत असू द्या आमचं.
या या या, या, दोघांना दोघांना या.
हा.
हात लावा, हात लावा या.
Thank you very much, thank you.
नमस्कार, मी सागर राजे, महाराष्ट्र कामगार संघटनेचा सध्या अध्यक्ष आहे. आपण मला पत्रकार म्हणून जाणता. Prabhat Parv News हे आपलं चॅनल आहे. आज एक खरोखर अतिशय आनंदाचा क्षण आहे आणि ज्यांनी या सगळ्या बाबतीत मेहनत केलेली आहे त्यांना विसरलं नाही पाहिजे, त्यासाठीच आज आपण आलेलो आहोत. आणि आपल्यासोबत आहेत कामगार उपायुक्त अभय गीते साहेब. स्टोरी अशी आहे की अगदी 2च मिनिटात सांगतो. माझे स्वर्गीय वडील कामगार नेते BK राजे साहेब यांनी जो संघर्ष केलेला आहे आणि त्यामुळे तळोजा MIDCतील जी आमची युनिट होतं मालदार बॅरल, त्या मालदार बॅरलमधील 14 कामगारांना 43 लाख रुपये मिळालेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की बाबा पैसे तर मिळतच असतात, परंतु तेवढा सोपा विषय नव्हता. म्हणजे हा केवळ पैशाचा विजय नाही, तर दीर्घ संघर्ष आणि विश्वासाचा हा विजय आहे. आज साहेब फोन तुमचा थोडा बाजूला ठेवा. आज खऱ्या अर्थाने हा जो विजय आहे मी माझे स्वर्गीय वडील कामगार नेते BK राजे साहेब यांनाच समर्पित करतो. ज्यावेळी मालदार बॅरल या कंपनीमध्ये आमची संघटना स्थापन झाली त्यावेळी मालकांना खूप या ठिकाणी अरेरावीची भूमिका घेतली. कामगारांना कुठल्याही पद्धतीची कोणतीच गोष्ट दिली जाणार नाही याची त्यांनी पुरेपूर खबरदारी घेतली. कायम अगदी संघटना झाल्यानंतर काही दिवसांना कंपनी ती बंद केली, परंतु त्यावेळी तेथील कायम कामगारांना कायदेशीर देणी दिली आणि आमच्या कामगारांना जे कॅज्युअल कामगार होते त्यांना मात्र त्यांनी अजिबातच कायदेशीर देणी दिली नाही. अर्थातच त्यांनी त्यावेळी ते कंत्राटी कामगार असं सांगितलं आणि जेव्हा कंत्राटी कामगार असा शब्द उल्लेख केला कामगारांच्या बाबतीत मग किती त्रास होतो ते साहेबांना माहिती आहे. अशा वेळी मग अर्थातच ते मॅटर कामगार आयुक्त कार्यालयाकडे, म्हणजे सहाय्यक कामगार आयुक्त त्यावेळी होते, तिथे चालवावं लागतं. तिथे चालवल्यानंतर कंपनी व्यवस्थापनाने तिथे अजिबात दाद दिले नाही. तिथनं इथल्या कार्यालयानं निश्चितच आमच्या बाजूने काही गोष्टी मांडल्या. जरी ते फेल्युअर झालं, फेल्युअर झाल्यानंतर मग ते औद्योगिक न्यायालयात गेलं आणि त्या औद्योगिक न्यायालयामध्ये ही सगळी बाजू कामगारांची मांडल्यानंतर आमचे कामगार कायम कामगार आहेत हे सिद्ध झालं. ते कंत्राटी नाही तर कायम आहेत. अशामुळे कोर्टाने त्यांना कंपनी जरी बंद केली तरी त्यांची कायदेशीर देणी दिली गेली पाहिजेत असा आदेश दिला. परंतु कामगार त्या कंपनीच्या मालकाची इच्छाच नव्हती की कामगारांना काय दिलं पाहिजे, त्यांनी अगदी दुर्लक्ष केलं. शेवटी मग स्वर्गीय कामगार नेते BK राजे साहेबांनी याविषयी मग पुन्हा वसुलीची केस चालवली,
33C1.
33 C अंतर्गत ती चालवली. आणि त्यानंतर मग तिथे देखील मग इथे जे त्यावेळचे समीर चव्हाण साहेब सहाय्यक कामगार आयुक्त होते त्यांनी ती केस चालवली.
सहाय्यक आयुक्त.
त्याच्यानंतर मग कामगारांच्या बाजूने पुन्हा पुन्हा एकदा ऑर्डर दिली की बाबा ती कंपनी विकून त्या कामगारांना कायदेशीर देणी दिली पाहिजे. आणि ती ऑर्डर घेऊन जात असतानाच, म्हणजे ती ऑर्डर ज्यावेळी झाली ती ऑर्डर जिल्हाधिकाऱ्यांकडे द्यायची असते, त्याच्यानंतर ती तहसीलदारांकडे येत असते. जिल्हाधिकाऱ्यांकडे ती ऑर्डर घेऊन जात असताना त्याच दिवशी बाबांना हार्ट अटॅक आला. हेच कामगार होते विश्वास पाटील आणि महेश या ठिकाणी होते. ते कामगार ती बाबांच्या सोबत चालले होते जिल्हाधिकारी कार्यालयाकडे.
बाबांची तब्येत खालावली, मी त्यांना बोललो की तुम्ही जाऊ नका, तरी त्यांचा जाण्याचा आग्रह होता. मी बोललो तुम्ही नका जाऊ, आपण डॉक्टरकडे जाऊया. डॉक्टरकडे जाण्या अगोदर त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत हे ऑर्डर तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे द्या, त्याच्यानंतर योग्य ती कारवाई करण्यात येईल. दुसऱ्याच दिवशी बाबांचं निधन झालं. परंतु ते गेल्यानंतर अर्थातच ती जबाबदारी म्हणजे माझ्याकडे आली. त्यावेळी परत एकदा फॉलोअप सुरू केला. मग ती ऑर्डर तहसीलदारांकडे आली. तहसीलदारांनी मग परत एकदा फॉलोअप घेतल्यानंतर मग तिथे कंपनीला नोटीस बजावली की बाबा या कामगारांची देणी प्रलंबित आहे, जर तुम्ही नाही दिली तर तुमची कंपनी म्हणजे लिलावात काढून त्यानंतर जे पैसे येतील ते आम्ही कामगारांना देऊ. ही गोष्ट कळल्यानंतर तो मालक असा भयानक होता, त्याला कळलं. त्यांनी काय केलं, त्याच्या कंपनीवर कर्ज होतं, मग त्यांनी त्या बँकेला हाताशी धरलं आणि ती कंपनी परस्पर विकण्याचा प्रयत्न केला. अर्थातच हे कळल्यानंतर मग मी म्हणजे संबंधित विभागाला तक्रारी केल्या. मग त्याच्यामध्ये कामगार उपायुक्त कार्यालय असेल, या ठिकाणचे तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी असेल, MIDC office असेल, प्रादेशिक अधिकारी, MPCB सगळ्यांकडे म्हणजे अगदी फॅक्टरी इन्स्पेक्टर प्रत्येक विभागाकडे तक्रारी दिल्या की आमच्या कामगारांची कायदेशीर देणी मिळाली नाही आणि ती जर मिळत नसतील तर या कंपनीला हस्तांतरणासाठी किंवा इतर कुठल्याही परवानग्या देण्यात येऊ नये. अशा परिस्थितीत देखील ती कंपनी त्यांनी विकलीच एका कंपनीला. मग ज्या वेळेला ती कंपनी विकल्यानंतर ती कंपनी त्यांच्या परवानग्यासाठी या म्हणजे विविध कार्यालयाकडे चकरा मारायला लागली. अर्थात जेव्हा ती MIDC कडे गेली तर MIDCने तिला नकार दिला की बाबा जर कामगारांची देणी प्रलंबित नसेल आणि अशा जर ऑर्डर झालेली असेल तर तुम्हाला आम्ही परवानगी देऊ शकणार नाही. अर्थात या सगळ्यांमध्ये कामगार उपायुक्त कार्यालयाचं काम महत्वाचं होतं. त्यांनी जर ती ऑर्डर केली नसती किंवा कोर्टानं ऑर्डर केली नसती तर हे सगळं झालं नसतं. मग शेवटी नाईलाज झाला त्या कंपनीचा आणि त्या कंपनीनं 43 लाख रुपये आमच्या 14 कामगारांचे जमा केले आणि ते संपूर्ण त्याची देणी आता कामगारांना मिळाले आहेत. सर्वात महत्वाची गोष्ट, जे कायम कामगार होते त्यांना 1.5 लाख रुपये जवळपास काहीतरी मिळाले होते प्रत्येकी, आणि आमचे कॅज्युअल कामगार होते त्यांना प्रत्येकी 3.25-3 लाख रुपये मिळाले आहेत. हा सगळा जो संघर्ष आहे त्याची सुरुवात अर्थातच माझे वडील स्वर्गीय BK राजे साहेबांनी केली होती. हा संपूर्ण विजय मी त्यांना समर्पित करतो आणि खरोखर त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि ज्यासाठी म्हणजे परत एकदा जाता जाता सांगेल की कामगार उपायुक्त कार्यालय झाले किंवा कामगार आयुक्त कार्यालय, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची कामं करावी लागतात. आता इथे संख्या जास्त वाढल्याने कामगार उपायुक्त आहे, पूर्वी सहाय्यक कामगार आयुक्त होते.
आहे पूर्वी बरोबर.
तर ही लोक ना वेळोवेळी मदत करत असतात. खूप बर्डन आहे त्यांच्याकडे. आता त्यांच्याकडे 2 चार्ज आहेत मला समजले साहेबांकडे, पुण्याचा चार्ज आहे, इथला चार्ज आहे. या सगळ्या तुटपुंज्या म्हणजे त्यांच्याकडे स्टाफ असताना देखील ते कामं करत असतात. मागे देखील काही अडचणी आल्या, म्हणजे ह्या मधल्या काळात मग तेव्हा रुमाले साहेब होते, त्यांच्याशी सतत मी कोऑर्डिनेट करत राहिलो, त्यांनी देखील ते सोडवलं. म्हणजे त्या कामगार उपायुक्त कार्यालयाने देखील आम्हाला खूप मदत केली आणि त्यामुळेच हा सगळा झालेला आहे. अशीच मदत ते करत असतात, परंतु त्यांच्या अडचणी देखील म्हणजे मला माहित म्हणजे लोकांनी जाणल्या पाहिजेत. आज अनेक तुटपुंजा स्टाफ असतो तुमच्याकडे, आज देखील लाईट गेलेली आहे <laughs> नाही का? म्हणजे अशा सगळ्या प्रतिकूल परिस्थितीत हा सगळा संघर्ष झालेला आहे. त्यामुळे मी या ठिकाणी साहेब गीते साहेबांचे किंवा आमचे कोल्हा साहेब असतील, रुमाले साहेब जे आलेले आहेत आज, रोहन रुमाले साहेब जे असिस्टंट कमिशनर आहेत, त्या सर्वांचे आभार मानतो. आणि अशाच पद्धतीने कामगार आयुक्त कार्यालयाने आपली जी प्रतिमा आहे ती अशीच उज्ज्वल ठेवावी आणि कामगारांना न्याय द्यावा, हीच माझी आपल्याला विनंती आहे.
निश्चित निश्चित निश्चित.
साहेब, दोन शब्दात आपण देखील आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
जसं आता श्री राजे यांनी सांगितलं की स्वर्गीय बी. के. राजे साहेबांनी त्यांची कामगार संघटना चालवत असताना ज्या कामगारांसाठी संघर्ष केला त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत, आणि त्या संघर्षाचं रूपांतर आज त्या कामगारांना त्यांची देय कायदेशीर देणी मिळाली आणि तो वारसा तुम्ही पुढे चालवता, तर खरोखर तुमचं कौतुक त्याबद्दल. आणि माझ्या या निमित्तानं माझं सर्व कामगार संघटना, सर्व कामगार बंधू आणि सर्व मालक प्रतिनिधी यांना सगळ्यांना एक विनंतीपूर्वक, नम्रतापूर्वक एक आव्हान असं आहे की जे काही नियमानुसार कायदेशीर देणी आहेत किंवा कामगाराला किमान वेतन देणं असेल, कामगाराला बोनस देणं असेल, कामगाराला भरपगारी सुट्ट्या देणं असेल, त्याचा PF, ESIC, ह्या सर्व गोष्टी कायद्यानं सर्वांनी या कायद्याचं पालन करावं. ज्या कुठल्या कामगारांना त्यांना किमान वेतन दिलं जात नाही किंवा बोनस दिलं जात नाही, त्यांनी स्वतः या कार्यालयात तक्रार करावी. आम्ही स्वतः, माझे सर्व सहकारी, स्टाफ, कर्मचारी आम्ही इथं आहोत आणि हे कामगार कार्यालय सदैव सर्व कामगारांच्या पाठीशी आहे. त्याचबरोबर सर्व व्यवस्थापनाला सुद्धा आवाहन करतो की तुम्हाला सुद्धा काही अडचणी असतील तर आम्ही तुम्हाला त्या अडचणी तुमच्या सोडवण्यासाठी आम्ही इथं आहोत. कारण मालक टिकला तर कामगार टिकला आणि मालक कामगार दोन्ही टिकलं तर आमचं ऑफिस टिकल.
बरोबर बरोबर
तर या निमित्तानं मी एकदा परत तुमच्या संघटनेचं आणि स्वर्गीय बी. के. राजे साहेबांना सुद्धा अभिवादन करतो की त्यांनी जो विश्वास ठेवला या कार्यालयावर, या कार्यालयात आमचे जे कोणी पूर्वीचे अधिकारी होते त्यांनी सुद्धा योग्य त्या प्रकारे न्यायिक भूमिका घेऊन कामगाराच्या बाजूने काम केलं आणि त्याचा आज त्यांना न्याय मिळाला.
बरोबर.
आणि या क्षणी तुम्ही आमची आणि आमच्या कार्यालयाची आठवण ठेवली त्याबद्दल सुद्धा खरोखर तुमचे आभार आणि धन्यवाद सर.
आठवण. धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you.
परत एकदा या सगळ्या गोष्टीसाठी ज्यांचा सहकार्य लागले ते सुरुवातीला म्हणजे समीर भुजबळ, समीर चव्हाण साहेब असतील, परत रुमाले साहेब असतील, इथला संपूर्ण स्टाफ असेल, अर्थातच आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी देखील आम्हाला मदत केली, ज्याच्यामुळे परत एकदा कुठलाही व्यवहार होण्याला अडचण आली, या सगळ्यांचा मी या ठिकाणी नामोल्लेख करतो.
Sameer Chavan साहेब.
आणि हा विजय कामगारांचा विश्वास, ज्या कामगारांनी विश्वास ठेवला संघटनेवर, आणि अर्थातच जे आमचे माझे वडील स्वर्गीय बी. के. राजे साहेब ज्यांनी खरोखर संघर्ष केला त्यांच्या चरणी विजय समर्पित करतो. धन्यवाद.